आपण पाहत आहात Super Fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
काँग्रेस पक्षाच्या स्टार प्रचारकपदी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची निवड. स्थानिक स्वराज संस्थेच्या जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पक्षाच्या उमेदवारांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी स्टार प्रचारकांची निवड जाहीर केली आहे. पक्षातील अनुभवी आणि महत्त्वाच्या पदावर असलेल्या महाराष्ट्रातील नेते व पदाधिकारी अशा 40 जणांची निवड केली गेली आहे. त्यात विशेष करून अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे तरुण तडफदार नेतृत्व आणि परभणीचे भूमिपुत्र डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची स्टार प्रचारकपदी निवड करण्यात आली आहे. डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे हे मागील अनेक वर्षापासून पक्षाच्या विविध पदांवर सक्षमपणे कार्य करत आलेले आहेत. अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळत त्यांनी पक्षवाढीसाठी महत्त्वपूर्ण काम केले असून निवडणूक निर्णय प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. नगरपालिका निवडणूक तसेच विशेष करून नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत परभणीतील शिवसेना उबाठा व काँग्रेसच्या युती संदर्भातील त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका, निवडणुकीतील रणनीती यामुळे परभणीतील काँग्रेस आणि उबाठाच्या सर्वात जास्त उमेदवार निवडून आले आणि महापालिकेवर काँग्रेस आणि उबाठाचे वर्चस्व निर्माण झाले. त्यांच्यावर दिलेल्या जबाबदारीने ही निवडणूक यशस्वी ठरली. पक्षवाढीसाठी केलेले त्यांचे कार्य, पक्षाचे ध्येय धोरण या सर्व बाबींना लक्षात घेत पक्षाने त्यांची जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या स्टार प्रचारकपदी निवड केली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.